तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं हवामान अपडेट्स या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपल्याला आजपासून राज्यात आपल्याला पुन्हा एकदा मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. तर जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमकं कोणत्या भागात होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला काय सबस्क्राईब करत नाहीत, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला देखील एक लाईक नक्कीच करून घ्या. तर मित्रांनो, आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, आज आपल्याला मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आपल्याला मोठ्या पावसाला आपल्याला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, आपण या जिल्ह्यांचा उल्लेख केला म्हणजे आपण या भागातील गावांचा तसेच आपण तालुक्यांचा देखील यात समावेश केलेला आहे. तसेच आपल्याला उत्तर महाराष्ट्रात आपल्याला नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच आपल्याला खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मित्रांनो आपल्याला आज दुपारनंतर आणि रात्री आपल्याला मोठ्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला कोकणात मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण, डोंबिवली तसेच आपल्याला कोकणाच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला मोठा आपल्याला तर काही भागामध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच मित्रांनो, आपण जसं की बघू शकताय आपल्याला पश्चिम महाराष्ट्रातील आपल्याला पुणे, सातारा, कोल्हापूरच्या भागात आपल्याला आज आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. तर अहिल्यानगर आणि सांगलीच्या भागात आपल्याला ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी काही भागात आपल्याला हलका पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, आपण या ठिकाणी जसं की बघू शकताय विदर्भात देखील आपल्याला उद्या आपल्याला मोठा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात आपल्याला मोठा मुसळधार पाऊस आपल्याला आज आणि उद्या आपल्याला तेवीस चोवीस ऑगस्ट रोजी पाहायला मिळतोय. मित्रांनो, एकंदरीत जर पाहायचं झालं तर आपल्याला तेवीस ऑगस्ट ते पंचवीस ऑगस्ट दरम्यान आपल्याला राज्यात मोठ्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला काही भागात पाहायला मिळतोय. तर राज्यातील आपल्याला बऱ्याच भागात आपल्याला ढगाळ वातावरण आणि आपल्याला सूर्यदर्शन झालेले आपल्याला पाहायला मिळतंय. तसेच काही ठिकाणी आपल्याला हलका पाऊस देखील आपल्याला पाहायला मिळतोय. आपण या ठिकाणी बघू शकताय चोवीस तारखेचा अंदाज जर पाहिला तर चोवीस तारखेला कोकण, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात आपल्याला मोठा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच पंचवीस तारखेला आपल्याला मराठवाड्यात देखील आणि पश्चिम महाराष्ट्रात देखील आपल्याला काही ठिकाणी आपल्याला चांगल्या दर्जाचा पाऊस आपल्याला झालेला पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, ही होती हवामानाबद्दल एक छोटीशी माहिती. माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.